छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भुसावळ शहरात जुना सातारा भागातल्या मरीमाता मंदिरासमोर कारमधून जाणाऱ्या संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांच्यावर दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास आरोपितांनी बेछूट गोळीबार करून त्यांना ठार केलं म्हणून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी भुसावळ शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचे आदेश आणि सूचनेप्रमाणे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार आयुक्तालय हद्दीमध्ये नियमित गस्त करून गुन्हेगारांची माहिती काढून कारवाई करत असतात. या अनुषंगानेच दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गस्त करत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भुसावळ शहर येथे झालेल्या गोळीबार प्रकरणातील एक आरोपी द्वारका परिसरात थांबलेला आहे. त्यावरून सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन द्वारका येथे पथकासह सापळा लावून बातमीप्रमाणे संशयित इसम हा द्वारका येथील बोहरी पेट्रोल पंपाजवळ थांबलेला असल्याचं दिसून आल्यामुळे तो पोलिसांना पाहून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकानं सिनेस्टाईल पाठलाग करून त्याला शिताफीनं ताब्यात घेतलंय. आरोपी करण किसन पतोड, वयवर्ष वीस, राहणार वाल्मिकनगर, भुसावळ, जिल्हा जळगाव याच्याकडून भुसावळ येथे संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांच्यावर बेछूट गोळीबार करून त्यांची हत्या केली. यावेळी वापरलेले दोन देशी पिस्तल, दोन पाच काडतुसे असे एकूण चौऱ्याऐंशी हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर आरोपीला पुढील तपासासाठी भुसावळ शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रदीप चव्हाण, राजेश सावकार, सुनील आडके, नितीन गौतम, गणेश नागरे यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.